नमस्कार. तांदूळ न सुकवता, गिरणीतून दळून न आणता, तांदूळ पिठी न वापरता पारंपरिक चवीचे सुंदर कळ्यांचे उकडीचे मोदक बनवले आहेत. उकडीचे मोदक बनवणाऱ्या प्रत्येक गृहिणीने हा व्हिडिओ बघावा, कारण ह्यात तुम्हाला नवीन व वेगळे शिकायला मिळेल की ज्याने उकडीचे मोदक बनवणे तुम्हालाही खूप सोपे वाटेल. मोदक उकडल्यावर ते उकलतात. असे होऊ नये म्हणून आतापर्यंत कुणीही न सांगितलेली ट्रिक पुढे सांगितली आहे. उकडीचे मोदक बनवण्यासाठी 0.75 कप आंबेमोहोर तांदूळ. आंबेमोहोर तांदळाने मोदक मऊ लुसलुशीत व सुवासिक होतात. पाव कप इंद्रायणी तांदूळ. इंद्रायणी तांदळाने उकडीला चिकटपणा येतो, लवचिक होते, त्यामुळे इंद्रायणी तांदूळ नक्की वापरा. हे दोन्ही तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आंबेमोहोर व इंद्रायणी तांदळाने मोदकाला खूप छान सुवास येतो. तांदूळ स्वच्छ धुतले आहेत. ह्यात पाणी घालूया. झाकण ठेवून 4 तास भिजत घालूया. 2 नारळाचे असे पातळ काप करून घेतले आहेत. त्यांचा काळा भाग काढून टाकला आहे. हे मिक्सरमध्ये घालून मिक्सर चालू बंद चालू बंद करून बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता, काळा भाग काढल्यामुळे खोबरे पांढरे शुभ्र दिसत आहे. ह्या पद्धतीने नारळाचा चव केला तर वेळ वाचतो व तुमचा हातही दुखणार नाही. कढईत 1 छोटा चमचा साजूक तूप गरम करूया. ह्यात 1 छोटा चमचा खसखस सोनेरी रंगावर भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. लो फ्लेमवर सारण कडक होत नाही. पारी फाटत असेल, कळ्या सुंदर येत नसतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही भाजली आहे. ह्यात 1 कप बारीक कापलेला गूळ वितळून घेऊया. गूळ अगोदरच वितळून घेणे फार महत्त्वाचे आहे. हा बारीक कापून किंवा किसून घ्यावा. जे मोदकाचा बिझनेस करतात ते मोदक चवीला खमंग होण्यासाठी गूळ असा अगोदरच वितळून घेतात, नंतर त्यात ओले खोबरे मिक्स करतात. गूळ वितळल्यावर 2 कप ओल्या नारळाचा चव हे थोडेसे परतून घेऊया. त्यामुळे त्यातील जास्तीचा ओलसरपणा निघून जाईल, नाहीतर मोदक फुटतो व गुळाचे पाणी मोदकातून बाहेर येते. परतल्यामुळे सारण जास्त दिवस टिकते. 5 मिनिटे झाली आहेत. सारणाचा ओलसरपणा कमी झाला आहे. जास्त परतले तर ते कडक होईल. थंड झाल्यावर हे अजून थोडेसे घट्ट होईल. मीठ, अर्धा छोटा चमचा वेलची पावडर, ह्यात 1 मोठा चमचा तांदळाचे पीठ. ह्याने सारण एकजीव होते. चिमूटभर जायफळ किसून घालूया. बाप्पाला गूळ खोबऱ्याचेच मोदक आवडतात. मोदक खाताना वेलची व जायफळचा खूप छान फ्लेवर येतो. तुम्हाला ह्यात ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर ते खसखस भाजण्याच्या अगोदर तुपात घालून भाजून घ्या. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सारण तयार आहे. हे पातळ राहिले नाही व पूर्णपणे कोरडे झाले नाही. गॅस बंद करूया. हे एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवले आहे. 4 तासानंतर तांदूळ व्यवस्थित भिजले आहेत. ह्यातील पाणी काढून टाकूया. तांदूळ मिक्सरच्या भांड्यात ओतूया. 0.75 कप पाणी, 1/4 कप दूध बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने पेस्ट करून घेतली आहे. ही पेस्ट कढईत ओतूया. गॅसची फ्लेम लो आहे. त्यात चवीनुसार मीठ, 1 छोटा चमचा साजूक तूप. तुपामुळे मोदक मऊ होतात, त्यावर चमक येते. कढई जाड तळाचीच घ्यावी. उकड काढण्याचे परफेक्ट प्रमाण म्हणजे जेवढे तांदूळ तेवढेच पाणी. मिश्रण सतत हलवले तर त्यात एकही गुठळी होत नाही. आज आपण खूपच सोप्या पद्धतीने उकड बनवत आहोत. उकड करताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याचे योग्य प्रमाण घ्यावे, म्हणजेच ती छान शिजेल. मार्केटमध्ये खात्रीची तांदूळ पिठी मिळत नाही, त्यावर अशी घरगुती पद्धतीने उकड केली तर तुमचे मोदक फाटणार नाहीत, मऊ लुसलुशीत होतील, चवीलाही छान होतील. 2-3 मिनिटात उकड तयार होते. तुम्ही बघू शकता उकड लोण्यासारखी मऊसूत झाली आहे. गॅस बंद करूया. 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 5 मिनिटांनंतर ही उकड एका ताटात काढून घेतली आहे. ही कमीत कमी 5 मिनिटे मळावी. उकड मळताना ती दाबून मळावी. ही जेवढी जास्त मळली तेवढ्या कळ्या पाडायला सोप्या जातात. उकड हाताला थोडीसुद्धा चिकटत नाही. आता हाताला कोमट पाणी लावून मौसूत उकड करून घेऊया. शेवटी थोडेसे तूप लावून पुन्हा मळूया. पुढे मोदकाला कळ्या पाडण्याची एक मस्त आयडिया सांगितली आहे, त्यामुळे सोप्या पद्धतीने सुंदर कळ्या पाडता येतात. ह्यातील लिंबा एवढी उकड घेतली आहे.
हा गोळा गोल करून चपटा करूया. बघा, कडेला एकही क्रॅक नाही, म्हणजेच उकड परफेक्ट झाली आहे. तुम्हाला मोदक किती मोठा पाहिजे त्यानुसार उकड घ्यावी. क्रॅक्स असतील तर पाणी स्प्रिंकल करून पुन्हा उकड मळावी. उकडीचा लवचिकपणा बघा. इंद्रायणी तांदळामुळे हे छान लवचिक झाली आहे. लोण्यासारखी मौसूद उकड तयार आहे. ह्यावर क्रॅक्स नाहीत. उकडीचा छान मौसूद गोळा तयार झाला आहे. उकड झाकून ठेवली आहे, त्यामुळे ती सुकणार नाही. हा गोळा लाटून घेऊया. लाटण्याने एकसारखे लाटूया. लाटताना तूप किंवा तांदळाचे पीठ लावण्याची आवश्यकता नाही. हे पोळपाटाला थोडेसुद्धा चिकटत नाही. मोदक करताना तूप व दुधाचे प्रमाण कमीच ठेवावे, नाहीतर ते फुटतात. लाटल्यामुळे जास्त कळ्या पाडता येतात. आता हे हातावर घेऊन सुंदर कळ्या पाडूया. 3 बोटांनी अशा पद्धतीने कळी करूया. ही शेवटपर्यंत करूया. कळ्या जवळजवळ केल्या तर मोदक खूप सुंदर दिसतो. उकड बोटांना चिकटत असेल तर थोडेसे तांदळाचे कोरडे पीठ लावावे, त्यामुळे कळ्या घट्ट चिकटतात. ही उकडीच्या मोदकाची इन्स्टंट पद्धत म्हणू शकता, कारण आपण तांदूळ धुणे, सुकवणे व दळून आणणे ह्या स्टेप्स केल्या नाहीत. ह्या पद्धतीने मोदक बनवणे खूप सोपे झाले आहे. अशा पद्धतीने सुंदर कळ्या बनवल्या आहेत. त्यात सारणाचा गोळा, सर्व कळ्या वरच्या बाजूने एकत्र आणूया व मोदक बंद करूया. त्यामुळे त्या वरपर्यंत व्यवस्थित राहतात. उकड खूपच लवचिक झाली आहे. वरच्या बाजूला टोक करूया. मोदक सर्व बाजूंनी गोल करूया. हातावर ठेवून व्यवस्थित आकार देऊया. सुंदर मोदक तयार झाला आहे. पातळ पारीचा मोदक बनवला आहे. कळ्या खूपच छान झाल्या आहेत. मोदक सुकू नये म्हणून हा ओल्या कापडाखाली झाकून ठेवूया. आता ज्यांना हातावर पारी करता येत नाही त्यांच्यासाठी सोपी पद्धत बघूया. ही पारी ग्लासावर ठेवूया. कळ्या पाडूया. हातात घेऊन कळ्या पाडता येत नसेल तर ही आयडिया खूप उपयोगी आहे. पीठ मौसूत मळले नाही तर पारी तुटते. पिठाच्या गुठळ्या असतील तरीही पारी तुटते. ग्लासावर ठेवल्यामुळे बारीक व छान कळ्या करता येत आहेत. कळ्या केल्यावर ग्लास अशा पद्धतीने उलटा करूया. ह्यामध्ये सारण. हा मोदकही पहिल्यासारखाच बंद करूया. अशा पद्धतीने आपण सोप्या पद्धतीने कळ्या कशा पाडायच्या ते बघितले आहेत.
पिठाचे व सारणाचे एक समान गोळे केल्यामुळे मोदक एकसारखे होतात. मोदक तयार आहे. कळ्या पाडताना बराच वेळ लागतो, त्यामुळे मोदक सुकतात. तेव्हा ते असे पाण्यात बुडवून चाळणीत ठेवूया, त्यामुळे ते फुटणार नाहीत. आता मोदक उकडण्याच्या प्लेटवर केळीचे पान ठेवले आहे. त्यावर मोदक, दोन मोदकामध्ये अंतर ठेवूया, कारण वाफवल्यावर ते फुलतात व अंतर नसेल तर एकमेकांना चिकटतात. सर्व मोदक केले आहेत. मोदकावर केशरच्या काड्या. केळीचे पान नसेल तर प्लेटला तूप लावून त्यावर मोदक ठेवू शकता. मोदक कढईत, इडली पात्रात किंवा चाळणीत उकडू शकता. स्टीमरमध्ये पाणी, त्यात एक मोठा चमचा साखर. ह्यामुळे मोदक वाफवल्यावर उकलत नाही, फुटत नाही. गॅसची फ्लेम मिडियम आहे. ही प्लेट स्टीमरमध्ये ठेवूया. 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून मोदक उकडून घेऊया. ह्यापेक्षा जास्त वेळ उकडले तर मोदक फाटतात, तुटतात. 10 मिनिटे झाली आहेत. मोदकाचा खूप छान फ्लेवर येत आहे. एकही मोदक फुटला नाही, चिरा पडल्या नाहीत. तूप व दुधामुळे चकाकी आली आहे. सर्व मोदकांवर तूप ओतूया. पाण्यात बुडवल्यामुळे एकही मोदक चिरला नाही. थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झालेले मोदक प्लेटमध्ये ठेवूया. सुंदर मोदक तयार झाले आहेत. कळ्या छान दिसत आहेत. उकडीचे मोदक ह्या पद्धतीने बनवले तर तुम्हालाही मोदक बनवणे खूप सोपे वाटेल. हे खायला खूपच यम्मी झाले आहेत. लोण्यासारखे मऊसूत व पांढरे शुभ्र झाले आहेत. सुंदर कळ्यांच्या मोदकांसाठी आपण साहित्याचे प्रमाणही परफेक्ट घेतले आहे. हे 2 दिवस मौसूत राहतात. तयार आहे बाप्पासाठी पांढरे शुभ्र कळीदार उकडीचे मोदक. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.